आधी मुळाची ती सप्तशृंगीच्या लाडीला वाघ झुंपले गाडीला.
हे बघा, इथे तयारी केलेली आहे. धरू का असं?
नागपूरची संत्री, जळगावची केळी, सुधीररावांचं नाव घेते अबोलीच्या मुहूर्ताच्या वेळी.
तू खाली बस ना खुर्ची, तुझा फोटो
नंतर आम्ही घेतो
हाताने
काढतोय.
हाताने.
काढणार आहे तुझा, तू बघ.
आहे चला अबोलीला टाकायला लावली पाच.
हो ते महाराज आहे.
Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. आणि आज आम्ही एवढं सगळं तयारी केलेली, सगळ्या काकू आमच्या घरी आलेल्या आहेत. तर का बरं केलेली आहे, तर आज आमच्याकडे करायचं आहे मुहूर्ताचे वडे हा कार्यक्रम आहे. आणि मुहूर्ताचे वडे ह्या कार्यक्रमापासून सगळे आपण काय करत असतो,
नंतर सगळी लग्नाची तयारी,
खरेदी,
खरेदी.
खरेदी
थोडक्यात लग्नाची तयारीला सुरुवात करायसाठी मुहूर्ताचे वडे करावे लागतात हा कार्यक्रम.
छान करायचे. हा, त्याच्यानंतर कपडे वगैरे शॉपिंग, हा सगळंच.
म्हणजे शॉपिंग करता येते तुम्हाला. हां बरोबर.
नवरीची खरेदी करायची, बाकीच्यांची खरेदी
आणि कसं आहे ना, हे कार्यक्रम मुहूर्ताचे वडे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवरीची किंवा नवरदेवाची शॉपिंग होत नाही, ते अडकून जातं तिथे. त्याच्यामुळे हे करणं गरजेचं असतं. हे घेत घेतलं बाकीच्यांची तयारी करू शकतो ना काकू आपण?
हो, बाकी करतो,
मग
बाकीचे कोणी शॉपिंग करू शकता, फक्त आमची.
फक्त नवरदेव नवरीची नाही.
म्हणून मग आजच करतोय आम्ही, म्हणजे हळूहळू सामान खरेदी करता येते किंवा गोष्टी करता येतात.
हम्म.
सो त्याच्यासाठी आम्ही सगळे रेडी झालो आहे. काकू पण आले आमचं, सारी काकू. सो स्टे ट्यून, व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेलच.
आपला विषयच नाही झाला पण.
लक्षात नाही सांगायचं नाही तर तेव्हा
हा काल आपला विषय त्याला मी
काल
सांगितलं असतं,
सुपारी
बाबाकडे दोन पानं होते.
आणलं असतं. सगळे जाम दादाने ना आत्ता विड्याचे पानं वगैरे आणले आणि आज आमचा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. वरण, ही गंगाफळची भाजी आहे. थांबा आता, जाऊ दे, उचलत नाही. काय काय केलं? चटणी, गंगाफळची भाजी, वरण, भात.
हा त्या काकूने नाही दशमी आणल्या त्यांनी.
काकूने पोळ्या आणल्या होत्या,
दशम्या दशम्या गोड गोड दशम्या.
गोडदश. अ काकाची भाजी बनवायची राहिली होती.
झाले याच्या खाली दशमी.
अगं ही कोणती काय त्यांना साधं असलं की झालं.
नाही गंगा भाजी केली.
साधी गंगाफळची भाजी की शंभूला पण लागणारच आहे ना साधी भाजी.
हा खेळू दे त्याला अंकुर.
त्याला खेळू दे, ती तो हिच्याशी बोलतो.
म्हणजे शंभू मधल्या इथे तिखट नसेल ना?
हे मी तुम्हाला दाखवते.
नाही काही तिखट तिखटच नाही.
हे बा मस्त आहे ना, काय म्हणते, गंगाफळाच्या गोड दशम्या करून आणल्या आहेत काकूंनी.
चालेल चालेल, तुला शंभूला होऊन जाईल, काकाला होऊन जाईल.
गोड आयटम आहे हा एक.
अहो आजकाल काय वरण खायला तयार नाही शंभू,
हा का?
त्याच्यासोबत आहे ना मस्त दाण्याची चटणी
कोरडं लागतं असं.
यांना कसं वरण असलं की टेन्शन
सोबत खातात.
आहे ना नाही पण तरी करून हो.
नसते आमच्याकडे.
चल ना आता मम्मी, तुझीच बाकी तयारी.
चला चल ताई येते.
हा पण तयारी कर ना.
बस फक्त झाली नेसायची मला, चालेल भात लावून येतो
हा
काही साडे अकरा पर्यंत येईल म्हणे.
आम्ही.
अजून पंधरा मिनिटं आहे.
तिची साडी राहिली ना विणायची.
हो साडी राहिली बाकी.
हो चालेल.
तिला घेऊन जाईल त्याला, मग येईल.
हो
हो अजून वेळ आहे पंधरा मिनिटं तरी अजून.
पावणे बाराशिवाय आपल्याला करायचं नाही बाकी.
आपण रेडी लवकर झालोय.
पावणे बारा बसायचंय करायला, मुहूर्त आहे पावणे बाराचा.
आणि कीर्ती आली की हिला मंडाळ लावून देईल, सगळं तयार आहे बाकी.
हा
हा आज मुंडावळ्या लावतात ना बाई, मुंडावळ्या काढून ठेवल्या. अरे आज ब्लर का होतोय सारखं सारखं मोबाईल?
हे का बरं आणले?
हे कशासाठी?
हा सापडलं. हे बघा मुंडावळ्या. आता ती ताई आली ना की ती लावणार आहे
अरे बाहेर ठेवायचं, बाहेर
तिकडे बाहेर
हे.
तिथे
आणि बाकी
बसणार आहे सगळे.
इथे पूजा करायची.
ती बसल्या
सगळं औक्षणाचं वगैरे.
हा त्या चटईवर टाक.
चटईवर टाक, चटईवर टाकून ये.
अबोली हे घेते.
हा ठीक आहे.
हा, चटईवर
का काकू तुमचे पाच काढले का काही सगळे ठेवायचे?
नाही आता यांना विचारते मी सगळ्यांना.
मग सध्या इथे राहू देते,
एक एक ने ना.
दोनच ठेवा ना काय.
दोनच ठेवतो आपण नेहमी.
सध्या इथे राहू देते, बाकीचं जे लागेल तेवढं घ्या.
विळ्याचे मला दोनच ठेवायचे ना. हा दोनच.
मग ठेवून देऊ बाकीचं फ्रीजमध्ये.
चांगले ठेव फक्त दोन वेळेचे बाई.
हा, त्याच्या लग्नात चांगला धंदा काम करेल.
फाटके फुटके नको.
हे बघा इथे तयारी केलेली आहे. हा पाट जो मांडला याच्या खाली स्वस्तिक काढलेली, याच्यावरती आपल्याला वडे टाकायचे आणि पाच बरोबर आसन ठेवले, पाच जणी त्याच्यावरती बसतील. माझे काका आलेत. हॅलो, आता फक्त ते पटकन बसले की झालं, मग सगळंच तर रेडी आहे.
आता हे कोणाचं राहिलंय?
किती ताई येते?
हा दे, चालते. काही पण दे, चिन्ह
लावू का पंखा आता?
आणते ना इकडे रांगोळी बेटा.
हे इथे आहे, इथे ठेवून दे कुठे पण,
आता ना रांगोळी. हा ठेवून दे त्या रॅक खाली,
ठेवून दे सध्या कुठे पण.
बस बहिणी.
रॅक खाली ठेव.
उडी उघडी आहे सांगते.
हो हो
हे पैसे सुपारी मी ठेवू का ओली ठेवेल?
नाही नाही
मी ठेवू ना.
ठेव, आपलं चालतं आहे.
हा हा तेच म्हटलं, त्याची पूजा करशील.
आपल्याला
ताई
चांदणी शुक्राची
त्या कीर्तीला जा, कीर्तीला
या तुझ्या बाजूला किती जाऊ.
त्या घरात खेळा तुम्ही.
घे, घे.
तिथे नाही ना,
त्या घरात घ्या, स्वयंपाक खोलीत जा, स्वयंपाक खोलीत, स्वयंपाक खोलीत जा.
त्या घरात जा, जा रे त्या घरात.
मांडवाच्या हे गदारी खलकशा
नाही काय नाही, स्वयंपाक खोलीत जा.
सूर माहिती आहे ना तर म्हणता येतात.
जे आपल्याला नेहमी माहिती आहे.
मानाची खाली बैस, मानाची खाली बैस
हे प्रत्येक लग्नात म्हटलं गेले असं आहे, म्हणून पाठ आहे ते.
म्हणून पाठ आहे.
मानाची.
हे नवीन आहे जरा.
हे नवीन आहे ना आपल्याला, म्हणजे त्याच्या
हा
मांडवाच्या हे गदारी गौरी
ओळीच माहिती नाही ना आपल्याला.
खेळा जा घरात.
पानाची सुकली, मैना मानाची रुसली, मानाची
का बोली काकू नमस्कार. लक्षात ठेव.
ते ऐकते.
रुसली
अगं किडा चावला.
आधी गणपतीचं औक्षण करावं लागेल आपल्याला. हा
मांडवाच्या हे गदारी पहिली चिठ्ठी देव्हाऱ्याला, मग समस्त सोयऱ्याला, समस्त सोयऱ्याला,
हे मस्त आलं.
आता अक्षय वाटते.
समस्त.
अक्षर वाहिली, हा वाहिली वाहिली. हा आता तिचं औक्षण करून मग हे
आता काय करायचं?
गावोगावी गेल्या
टाकायचं
आधी
चिठ्ठ्या
पटकन.
गणपतीला मग त्याला.
विणीला झाला
आधी गणपती औक्षण कर.
दादा पप्पा त्याच्यातून गेला तो.
रथ, यावे लक्ष्मी सहित,
आपा फॅन बंद कर.
बंद नाही काय? काही नाही होतं.
लक्ष्मी
आधी
हात काढून घेतो.
सहित लक्ष्मी.
हा गणपती नाही तर फॅन चालू आहे ना, काच नाही काढत ना.
तू पण बेस माझ्या मांडीवर.
बाजूची
कोयरीचं घे
हे बाई इकडे
वाटार
जवळून, कोयरी आणि हे.
हळदी आधी
जाऊन दाजी बसतो
घे घे ओवाळताना घे.
काय तुझा मोबाईल दे ना.
महाराज इथे बसा. आहे. अबोलीला टाकायला लावली. पाच पाच टाक, पाच टाक.
तू खाली बस ना खुर्ची.
नंतर आम्ही घेतो. हाताने थोडे थोडे टाक.
एवढा नाही आबू, एवढा बेटा.
छोटे छोटे. हा, छोटे छोटे. हा, बरोबर.
ते वीस होतील, वीस.
मला गाणं
म्हणा
म्हण ना गाणं.
गाणे म्हणा.
म्हणून तर तुला ते थांब ते थांबवून तुला दिलं.
मोबाईल द्या मला एखादा रिकामा कोणाचा, मी म्हणते दाखवा.
अगं लिहिलेलं नाहीये काजल.
अरे गुगलला सगळं मिळतं आजकाल, काय मिळत नाही.
आधी मूळ चिठ्ठी, आधी मूळ चिठ्ठी गणराया
तुम्हा दिली, गणराया.
दोन वेळा म्हणा. आधी मूळ चिठ्ठी गणराया
आपण दाखव त्याला.
तू थांब नाही जावर.
तुम्ही यावे
संग शारदेला
शारदेला
आणि मी बाहेर आहे बेटा.
मूळ चिठ्ठी, मूळ चिठ्ठी
आधी सप्तशृंगीच्या लाडीला वाघ झुंपले गाडीला, वाघ झुंपले गाडीला. आधी
मूळ चिठ्ठी गणराया तुम्हा दिली, आधी मूळ चिठ्ठी गणराया तुम्हा दिली,
गणराया तुम्ही यावे
संगे शारदेला आणावे.
काय तू काय खुर्ची चढला?
शारदा आणावे, संगे शारदा आणावे. आणि कशावर काढलं तर बघ त्याचं काय होणार ते. सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक, सारवल्या भिंतीवर आधी काढिले स्वस्तिक.
हा बघा इकडे.
किती फिरवते, गोल फिरव. हा, असं फिरव.
मंडपाच्या
पक्षी उडवायचे नाही. उलट नाही, उलट नाही. बाहेर टाकायचे. आबोली. हे बघ, एकदा केलं ना असं एकदा डायरेक्ट.
बसले खेळतात.
आमचा
सायकल सायकलवर आहे.
अबोली तेच नाही, असं करायचं त्याला गवले म्हणतात हा. सगळं एकसारखं तेच नको करू.
मोकळ्या जागेत ये, त्याचा आवाजही समजले म्हणजे
आम्ही चष्मा.
आंदन देई रे भाऊराया, काऊ काय देऊ ग बहिणी बया, वासरा सहित पाची गाया. आंदन देई रे भाऊराया, काय देऊ ग बहिणी बया.
काय?
त्याला काय वाटतं काय माहिती.
दुसरं लाव म्हणतो.
सहित पानमळा, आंदन देई रे भाऊराया, काय देव ग बहिणी बया, बहिणीस परिसले कीची माया. आंदन देई रे
हात धुवून घ्या मग आपण ते हे करून घेऊ खिरी. हात धुवून घ्या मग खिरी करू. खिरीचं पण आहे.
ते पण आता
हो.
थोडंसं ताटात.
हात धुवून घ्या.
ते कुळाचारा लागतात ना, कुळाचाराला.
कुळाचारा लागतात.
कुळाचारा लागतात.
आणि आपण आणखी
मागे.
नंतर नंतर करता येईल जास्तीच्या या मुहूर्ताच्या आधी करून घेऊ.
काय चाललंय शंभू? काय करतोय तू आणि चिन्मय दादा? खेळताय का? खेळताय का तुम्ही? सायकल खेळताय का? इकडे बघा, इकडे बघा शंभू, इकडे बघ Shambhu. Photo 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 photo, इकडे इकडे. हा.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, महेंद्ररावांसारखे पती मिळाले हेच माझं पूर्वसंचित.
मुहूर्ताच्या दिवशी केले वडे गवल्या नकुले, अशोकरावांचं नाव घेते आज मी सजले.
आबू इकडे बघ. अरे कुठे लावलं?
लग्नाच्या तयारीसाठी आधी करावे लागते मुहूर्त, त्यासाठी आज केले वडे नकुल्या मालत्या छान, अंकुरावांचं नाव घेते ठेवून सगळ्यांचा मान.
ज- नागपूरची संत्री, जळगावची केळी, सुधीररावांचं नाव घेते या बोलीच्या मुहूर्ताच्या वेळी.
महादेवाच्या पिंडीला बैल वाते वाकून अरविंदरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
आजचा दिवस आहे खास, सुधीररावांचं नाव घेते या बोलीच्या मुहूर्ताचा दिवस आज.
चला आता सगळेजण जेवायला. बस झाला एकदा कार्यक्रम, आले मूळ अवतारात. कार्यक्रम झाला, मग आपापल्या मूळ अवतारात आपल्या नेहमीच्या ड्रेसमध्ये आलो. तर आता जेवण करायचं आहे, मग बाकीचे बसतील तेव्हा आपल्या शंभूला वगैरे सांभाळता येईल. Let's eat. जाते ना. हे बघा शंभूराजांना मी इथे होती ना केव्हाची मांडीत घेऊन झोपलेली होती मी. आता मी त्याला चला ग हे टाक का खाली घे. तुम्ही सगळे वरती कावर आले? रील रील बनवायचा का काय? बरं झालं, कशा दे- देव्या उभ्या बा एक साथ. चला आमचे मस्त असे रील झालेले आहेत, चुटकून एकदम कमाल असे झाले. तपा तो पक्षी
ब्राईटनेस वाढवून
काकू वंदना काकू इतके मस्त असू दे.
अरे आता त्यांनी इतका मस्त दाखवला तो पक्षी. आता तो
अरे खरंच आहे, तो तो बसलेलाच आहे.
पक्षी
दिसला काय काकूच हसणं बघा काकूच. सापडला का? दिसला शेवटी पक्षी.
कुठे? मला नाही दिसत आहे.
तुझी चिमणी उडाली
काकूला काय हसायला येत नाही आता काकू.